लातूर जिल्ह्यातील औसा टी पॉईंटवर आज रस्त्यावर उतरला धनगर समाज. ST आरक्षणाच्या तात्काळ अंमलबजावणीच्या मागणीसाठी आज अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीने भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शासनाविरोधात घोषणाबाजी, रस्त्यावर प्रचंड गर्दी आणि दोन्ही बाजूने झालेला वाहतूक ठप्प हा दृश्य आज लातूरमध्ये पाहायला मिळाला. धनगर समाजाने दिलेल्या 15 दिवसाच्या अल्टिमेटमने आता राज्य सरकारसमोर मोठं आव्हान निर्माण केलं आहे.
लातूर जिल्ह्यातील औसा टी पॉईंट परिसरात अखिल भारतीय मल्हार संरक्षक संघटनेच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाने मोठ्या संख्येने एकत्र येत रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान समाजाच्या कार्यकर्त्यांनी धनगर समाजाला ST आरक्षण मिळालंच पाहिजे, खोटे गुन्हे मागे घ्या अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. धनगर समाजाच्या प्रमुख मागण्यांमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, आरक्षणासाठी लढणाऱ्या समाज बांधवांवर दाखल केलेले सर्व खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर शासनाने 15 दिवसांच्या आत ST आरक्षणाचे प्रमाणपत्र वाटप सुरू केले नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात येईल.
आज औसा या ठिकाणी अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीनं आज महाराष्ट्रातील धनगर समाजाला, धनगर बांधवांना ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी आपण औसा शहरामध्ये रास्ता रोको करतोय. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या धनगर समाजावर खोटे गुन्हे या सरकारने दाखल केलेत ते तात्काळ गुन्हे धनगर बांधवावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावे. या दोन प्रमुख मागण्यासाठी आपण औसा या ठिकाणी रास्ता रोको करतोय. तर शासनाला एवढी विनंती आहे की आमची समाजाची जी मागणी आहे ती तात्काळ मंजूर करावी आणि धनगर समाजाच्या पोरांच्या हातामध्ये STचं प्रमाणपत्र लवकरात लवकर द्यावं आणि ज्या बांधवावर गुन्हे दाखल झालेत ते तात्काळ शासनानं मागे घेण्यात यावेत.
या रस्ता रोको आंदोलनादरम्यान सोलापूर नॅशनल हायवेवरील दोन्ही बाजूंनी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की धनगर समाजाचा संयम आता सुटलाय. आरक्षणाचा प्रश्न केवळ आश्वासनात न अडकविता तात्काळ अंमलात आणावा, अन्यथा येणाऱ्या काळात शासनाला समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीने आज औसा शहरात गेली 70 वर्ष झालं आम्ही STचं प्रमाणपत्र ह्या शासनाला मागतो, तरी शासन आमच्याकडे 70 वर्ष नुसतं तोंडाला पानं पुसाचं काम करते. तरी अखिल भारतीय मल्हार संघटनेच्या वतीनं आम्ही आज रास्ता रोकोचं नियोजन लावलेलं आहे. तरी या माध्यमातून आम्हाला सरकारला <clears throat> वेळोवेळी सांगून देखील सरकार आमची दखल घेत नाही, त्याबद्दल आम्ही रास्ता रोकोचे येथे नियोजन लावलेलं आहे.
धनगर समाजाने दिलेल्या 15 दिवसाचा अल्टिमेटम आता राज्य सरकारसाठी मोठा इशारा ठरतोय. आंदोलनाचा स्वरूप पाहता शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रभर या आंदोलनाची तीव्रता वाढू शकते. औसा टी पॉईंटवर या आंदोलनाने धनगर आरक्षणाच्या प्रश्नाला पुन्हा एकदा राज्याच्या राजकीय आणि सामाजिक चर्चेच्या केंद्रस्थानी आणलं आहे.